नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण टी सी एस पॅटर्ननुसार काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्कीच पहा. तर मित्रांनो, यातला पहिला प्रश्न आहे, गांधीजींनी भारतीय नागरिकांना खालीलपैकी कोणत्या तारखेला रौलेट कायद्याला अहिंसक विरोध दिवस जसे की मानभंग आणि प्रार्थना व हरताळ स्ट्राईक दिवस म्हणून पाळण्यास सांगितले आहे? याचं उत्तर आहे सो सहा एप्रिल एकोणावीसशे एकोणावीस साली. दुसरा प्रश्न आहे, महाराष्ट्राच्या विधिमंडळाचे खालीलपैकी कोणते अधिवेशन नागपुरात आयोजित केले जाते? आता विधान काय दिलेले? अर्थसंकल्पीय अधिवेशन, पावसाळी अधिवेशन आणि हिवाळी अधिवेशन. याचं उत्तर आहे फक्त हिवाळी अधिवेशन, म्हणजे इथं काय दिलेलं आहे केवळ तीन. एकोणावीसशे त्रेपन्नच्या नागपूर करारानुसार महाराष्ट्रात विधिमंडळाची मंडळाची हिवाळी. पुढचा प्रश्न, दासबोध ही खालीलपैकी कोणत्या मराठी व्यक्तिमत्वाची साहित्यकृती आहे? दासबोध ही रामदास स्वामी यांची आहे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील पश्चिम घाटात वसलेले खालीलपैकी कोणते वन्यजीव अभयारण्य मलबार जायंट मलबार जायंट स्क्वी स्क्विरलसाठी शेखरू प्रसिद्ध आहे? याचं उत्तर आहे भीमाशंकर व वन्यजीवन अभयारण्य. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता हिमालय करेवा निर्मितीसाठी प्रसिद्ध आहे? याचं उत्तर आहे काश्मीर हिमालय हा प्रसिद्ध आहे. पुढचा प्रश्न, पेशींचा खालीलपैकी कोणता भाग सुसाईड बॅग म्हणून ओळखला जातो? याचं उत्तर आहे लायकारिक लायकारिका. लायकारिकालाच इंग्लिशमध्ये लायझोझोम असे सुद्धा म्हणतात. पुढचा प्रश्न, भारतीय राज्यघटनेतील खालीलपैकी कोणते कलम अस्पृश्यतेची चाल नष्ट करते? याचं उत्तर आहे कलम सतरावे. पुढचा प्रश्न, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणता जिल्हा औरंगाबाद विभागात येत नाही? याचं उत्तर आहे सांगली हा जिल्हा औरंगाबाद विभागात येत नाही. पुढचा प्रश्न, सिन्नर संग्रहालय हे महाराष्ट्रातील कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक या जिल्ह्यात आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते भारतातील ना नगर परिषदांचे अनिवार्य कार्य आहे? याचं उत्तर आहे सांडपाण्याची विल्हेवाट लावणे. पुढचा प्रश्न, का कागीद नृत्य हे डॅश डॅश संबंधित आहे. कागीद नृत्य नृत्य हे बुद्धांशी संबंधित आहे. पुढचा प्रश्न, अठराशे अठराशे सत्त्याण्णवमध्ये चाफेकर बंधूंनी खालीलपैकी कोणत्या ब्रिटिश अधिकाऱ्याची हत्या केली? रॅड या ब्रिटिश अधिकाऱ्याची चाफेकर बंधू यांनी हत्या केली. पुढचा प्रश्न, सन अठराशे एकोणपन्नासमध्ये भारतातील खालीलपैकी कोणत्या शहरात परमहंस मंडळाची स्थापना झाली? बॉम्बे, म्हणजेच आता त्याला बॉम्बेलाच काय म्हणतात? मुंबई येथे स्थापना झाली. परमहंस सभा दादोबा पांडुरंग यांनी एकतीस जुलै अठराशे एकोणपन्नासमध्ये मुंबई येथे सुरू केली. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या सातवाहन राजाने गाथा सप्तशती ही प्रसिद्ध काव्य रचना केली? हाल.
पुढचा प्रश्न, भारतातील दोन हजार अकराच्या लोकसंख्येच्या जनगणनेनुसार महाराष्ट्रात कोणत्या जिल्ह्याचे लिंग गुणोत्तर सर्वाधिक आहे? याचं उत्तर आहे रत्नागिरी. Thank you friends. माझं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.